आपण सुपारासाठी चारशे बेडचं फर्स्ट फेज आहे म्हणजे तू सेकंड फेज जेव्हा होईल तेव्हा ह्याच्यापेक्षा पण जास्ती वाढते तर त्या पद्धतीचं मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल हे आचवाला आपण घेतलेलं आहे दुसरं तुम्ही बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती काय आता मुळात नावच सरकारी हॉस्पिटल हे सरकारच्या अंडर असते हे महापालिकेच्या अंडर नाही आहे ना हे आमच्या अंडर नाही आहे तुम्ही जे बोलले की सरकारी हॉस्पिटलची परिस्थिती आणि ते कोणतं तरी व्हिडिओ फिरवले हो असं तुम्हीच बोलले मला तर सरकारी हॉस्पिटल हे सरकारची जबाबदारी आहे सरकारमध्ये कोण बसला आहे त्यांनी सांगावं एखादा माणूस जर आमदारकीच्या उमेदवारी म्हणून अर्ज भरतो एवढी तर माहिती असली पाहिजे ना एवढी तर समज असली पाहिजे की कुठलं डिपार्टमेंट कोणाच्या अंतर्गत आहे आता सरकारी हॉस्पिटल पण ह्याचा खापर आमच्या डोक्यावर फोडायला लागले तर त्यांची याच्यावरून समज कळते ह्याला मी काय उत्तर देऊ शूटिंग मीटिंग सगळीकडे तुम्हीच बोलले की फिरवले मला तुम्ही मगाशी व्हिडिओ दाखवला की सरकारी हॉस्पिटलची काय परिस्थिती आहे मान्य आहे आणि आम्ही एवढ्या वर्षापासून मागणी करतोय की जेवढे जिल्हा परिषदच्या अंडर पी एस सी आहेत आणि जेवढे जिल्हा परिषदच्या अंडरच्या जे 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 आहेत त्यांची एकदम वाईट परिस्थिती आहे ते वारंवार आम्ही फॉलोअप करून सुद्धा महापालिकेला केली नाही आज महापालिकेमध्ये जिल्हा परिषद नाही आहे तरी सुद्धा जिल्हा परिषदच्या शाळा आज जिल्हा परिषद त्याच्यावर खर्च करत नाही हे सांगून की महापालिकेच्या हद्दीत आहे प्रॉपर्टी तर मालकी तुमची आहे जिल्हा परिषदेवर कोण बसलाय जिल्हा परिषदेवर कोण बसलाय एक बाजूला तुम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेची परिस्थिती दाखवतात महापालिकेला दिलाच नाही आजपर्यंत इलेक्शन लागण्याच्या आधी पण आचारसंहिता आधी पण पालघरला मीटिंग झालेली हे दोन्ही पी एस सीज आणि जिल्हा परिषद शाळा महापालिकेला हँडओव्हर करा आम्ही खर्च करून ते प्रॉपर्टीज जेवढे पण शाळा आहेत ते चांगल्या करतो जेवढे पण हॉस्पिटल्स आहेत प्रायमरी हेल्थ सेंटर्स आहेत ते अपग्रेड करतो आता महापालिकेची अडचण अशी होते की ते जिल्हा परिषदच्या अंडर आहे म्हणून महापालिका खर्च करू शकत नाही आणि जिल्हा परिषद हे कारण देते की महापालिकेच्या आधी आहे म्हणून आम्ही खर्च कशाला करायचा लक्षात आलं का आम्ही तयारच खर्च करायला हे द्यायला तयार नाहीयेत आणि हेच फोटो हे लोक फिरवतात त्याला जबाबदार कोण जिल्हा परिषद आणि शासन शासनने द्यावं ते आम्हाला आणि आमचं पत्राचं ट्रेल काढावं किती वर्षापासून आम्ही पत्र लिहितात आहेत शासनाला की हे दोन्ही आम्हाला हँडओव्हर करा आम्ही सुचवत होते द्यायलाच तयार नाहीये त्याच्या व्यतिरिक्त जर हे बोलतात की एकही हॉस्पिटल झालेलं नाहीये महापालिकेत हे टी वाले आहेत आरटीआय टाकावा चांगल्या क्रमासाठी ए टाकावा बाकी आरटीआय काय ते सगळ्यांनाच माहिती आहे हे सगळे टी वाले आहेत चांगल्या क्रमासाठी आरटीआय टाकावा आणि किती लोकांनी ओपीडीची सुविधा महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये घेतलं आहे हे काढावी बेचाळीस लाख लोकांनी महापालिकेच्या हॉस्पिटलचं ओपीडी वापरलेलं आहे आय पी डी एक लाख एकतीस हजारपेक्षा जास्ती लोकांनी आयपीडीची सुविधा वापरलेली आहे हे खोटं असेल तर सांगावं साडेचार वर्ष झालं प्रशासक बसलाय म्हणजे शासनच महापालिका चालवते तुम्हाला तर माहिती लगेच मिळेल आणि ए मास्टर आहे ते लोक बेचाळीस लोकांनी ओपीडीची सुविधा घेतलाय हे खोटं आहे का हे सांगावं आणि एक लाख एकतीस हजार लोकांनी आयपीडीची सुविधा घेतलाय का नाही घेतलाय हे पण सांगावं आणि जाहीर करावं एवढीच विनंती करतो मी खोटं असेल तर बोलावं हे ये समोर येणार नाही ह्यांना आपणच सगळे पत्रकार आलेले इंटरव्ह्यू गेला मी इंटरव्ह्यू सहजा देत नाही मी तुम्हाला सांगितलं की जाहीर आमना सामना लावा ह्यांनी आरोप करत बसायचे आम्ही उत्तरं देऊ आणि लोकांसमोर लोकांसमोर यांनी आरोप करावं आणि आम्ही उत्तरं देऊ ना आम्ही निवडून आलेले आहेत आमची जबाबदारी आहे लोकांची बांधील की आम्ही आम्ही लोकांना उत्तर दिलेच पाहिजे हे आरोप कशावरून करतात यूट्यूब फेसटू फेसबुक इंस्टाग्राम ट्विटर ह्याच्यावर आरोप करत बसली आहेत